नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर हिवाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये फळे आणि भाज्या खाण्याचे काय काय फायदे आहेत ते आज आपण बघणार आहोत. हिवाळा आला आणि थंडी, खोकला, सर्दी अगदी सगळंच वाढलंय ना, पण काळजी करू नका. थोड्या काळजीने आणि योग्य आहाराने आपण हिवाळ्याची मजा देखील घेऊ शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे हिवाळ्यातील फळं, भाज्या, फ्रूटचे ज्यूस किंवा भाज्यांचे सूप हे सगळं घेतल्याने काय काय फायदा होतो आणि ते देखील अतिशय सविस्तर. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यातील फळे. नंबर एक, संत्रा म्हणजेच ऑरेंज. सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास व्हिटॅमिन सी मिळते आणि सर्दी खोकला कमी होतो. संत्रा खाल्ल्यामुळे त्वचेला नैसर्गिक चमकही मिळते. नंबर दोन, मोसंबी, ज्यालाच आपण स्वीट लाईम असं देखील म्हणतो. मोसंबी खाल्ल्याने पचन सुधारते आणि थकवा कमी होतो आणि मोसंबी तुमच्या शरीराला गरम ठेवते. नंबर तीन, पेरू. पेरू हे व्हिटॅमिन सी आणि फायबरचे स्रोत आहे. पेरू हे सर्दीपासून तुमचा बचाव करते. सगळ्यात जास्त फायबर कुठल्या फ्रूटमध्ये असेल तर ते म्हणजे पेरूमध्ये. नंबर चार, सफरचंद म्हणजेच ॲपल. हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. ॲपल खाल्ल्याने आपली एनर्जी वाढते आणि रोज एका ॲपल म्हणजे सफरचंदासोबत थोडेसे बदाम जर खाल्ले तर ताकद देखील वाढते. नंबर पाच, केळी म्हणजेच बनाना. यामुळे थकवा दूर होतो आणि शरीराला ताकद मिळते. आता हे सगळं फळं खाल्ल्याचे बाकी काय फायदे आहेत ते देखील आपण बघणार आहोत. तर हे फ्रूट्स खाल्ल्याने शरीराला गरम ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, त्वचा आणि केस निरोगी राहतात, पचन सुधारते आणि थकवा कमी होतो. आता हिवाळ्यातील काही विशेष फळं आहेत जे आपण बघणार आहोत. तर ते आहे अनार म्हणजेच डाळिंब, ज्याला आपण पोमोग्रॅनेट असं देखील म्हणतो. रक्त शुद्ध करतो, त्वचेचा पोत सुधारतो. डाळिंबाचे दाणे थोड्याशा थंड पाण्यात टाकून खाल्ल्यास सर्दी देखील कमी होते. नंबर बारा, पपई, ज्याला आपण पपया असं देखील म्हणतो. पपई खाल्ली तर पचन सुधारते, व्हिटॅमिन ए आणि सी अगदी भरपूर प्रमाणामध्ये मिळते. आता आंबा हे सीझनल फ्रूट आहे, पण आंबा खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आंबा शरीराला ऊर्जा देतो.
आता जर्द फळे, तर जर्द फळे म्हणजे काय, तर लेमन किंवा येलो फ्रूट्स, जसं की मोसंबी, संत्री आणि लेमन, याला जर्द फळे म्हणतात. ही फळं खाल्ल्यामुळे एनर्जी भेटते आणि आपलं पचन सुधारतं. आता फळं खाल्ल्याचे बाकी फायदे बघूयात. फळं खाल्ल्यामुळे ब्लड शुगर नियंत्रित राहते, हृदय आणि मेंदूला फायदेशीर आहे, त्वचेला पोषण मिळते, केस गळती कमी होते, शरीराला गरम ठेवतात आणि थकवा कमी करतात. आता हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात, तर त्या भाज्यांचं देखील सेवन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया गाजर म्हणजेच कॅरेट. व्हिटॅमिन एने अतिशय समृद्ध आहे, डोळ्यांसाठी तर खूप फायदेशीर आहे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. तूर डाळ किंवा लेंटिल्स यामुळे प्रोटीन मिळते, हाडं मजबूत होतात आणि एनर्जी वाढते. तर तुम्ही ह्या सगळ्यांचा आहारामध्ये समावेश येत्या हिवाळ्यामध्ये नक्की करा. नंतरची भाजी आहे ती म्हणजे गवार. गवार खाल्ल्याने पचन सुधारते, ब्लड शुगर नियंत्रित ठेवते आणि हृदयासाठी तर खूप फायदेशीर आहे. त्यानंतर अगदी मुबलक प्रमाणामध्ये मिळतो तो म्हणजे मटार, ज्याला आपण ग्रीन पीज असं देखील म्हणतो. तर मटार खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतर आहे पालक. पालक म्हणजे तर आयर्न आणि मिनरल्सचा खजिनाच. तर ह्यामुळे त्वचेला खूप फायदा होतो आणि थकवा देखील दूर होतो. आता ह्या भाज्या खाल्ल्यामुळे आणि हे फळं खाल्ल्यामुळे काय फायदे होतात ते बघूया. सर्दी खोकला कमी करतो, हाडे मजबूत करतो, त्वचा आणि केस निरोगी राहतात, डिटॉक्स करण्यास मदत करतो आणि वजन संतुलित ठेवतो. आता हिवाळ्यामधील ड्रिंक्स आणि सूप्स हे घेतल्यामुळे काय फायदा होतो ते देखील बघूया. तर सगळ्यात आधी गरम दूध, milk with turmeric and honey, म्हणजेच हळद आणि मध घालून जर तुम्ही दूध घेतलं तर ते शरीराला गरम ठेवते, हाडं मजबूत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्यानंतर आहे ते म्हणजे हर्बल टी. हर्बल टी थंडीपासून बचाव करते, पचन सुधारते आणि शरीराला ताकद मिळते. आणि तुम्ही जर ह्या हर्बल टीमध्ये अद्रक आणि मध घालाल तर सर्दी खोकल्यापासून बचाव जास्त प्रमाणामध्ये होतो.
यानंतर आहे ते म्हणजे गाजराचं सूप. तर व्हिटॅमिन ए आणि मिनरल्स मिळतात गाजराच्या सूप घेतल्यामुळे. आपलं पचन सुधारतं, त्वचेसाठी तर खूप फायदेशीर आहे. आणि सूप करताना यामध्ये जर थोडंसं दूध घालाल तर याचा स्वाद देखील अतिशय चांगला होतो. यानंतर आहे तूर सूप म्हणजेच तुरीच्या डाळीचं सूप. हे प्रोटीन मिळवते, शरीराला ताकद देते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते. यामध्ये थोडासा लिंबाचा रस जर घातला तर टेस्ट आणि पोषण दोन्ही देखील वाढते. आता यानंतरचं आहे मटार सूप. तर हिवाळ्यामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे मटार ही मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात येते, त्यामुळे जेवढी आपल्या आहारामध्ये ॲड करता येईल तेवढी नक्की करायची. मटार खाल्ल्याने हृदयासाठी खूप फायदेशीर आहे, शरीराला एनर्जी देते, सर्दी खोकला कमी करते. यामध्ये हळद आणि अद्रक जर घालाल तर याचा फायदा दुप्पट होतो. आता दुसरं आहे मिक्स व्हेजिटेबल सूप म्हणजेच मिश्र व्हेजिटेबल सूप. गाजर, मटार, तूर, पालक यांचं मिश्र सूप संपूर्ण शरीराला पोषण मिळते, शरीराला ताकद मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्यानंतर आहे हळद दूध म्हणजेच टर्मरिक मिल्क. हे शरीराला गरम ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दी खोकला कमी करते. त्यानंतर आहे गरम हर्बल ज्यूस. यामुळे शरीराला एनर्जी मिळते, पचन सुधारते आणि सर्दी खोकल्यापासून आणि थंडीपासून बचाव करते. आता तूप आणि मध घालून गरम दूध, याचे काय फायदे आहेत मैत्रिणींनो? तर ह्यामुळे हाडं मजबूत होतात, त्वचेला पोषण मिळतं. रात्री झोपण्यापूर्वी जर घेतलं तर थंडीपासून बचाव होतो. त्यानंतर आहे हिवाळ्यातील स्पेशल सूप म्हणजेच किंवा ड्रिंक मिक्स. विविध फळे आणि भाज्यांचं मिश्रण संपूर्ण शरीराला पोषण मिळतं आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते, शरीराला ताकद मिळते. हिवाळ्यात अगदी आपलं आरोग्य आरामात राहण्यासाठी खूप उत्तम आहे. तर हे होते हिवाळ्यामध्ये जे फळं आणि भाज्या खाल्ल्यापासून होणारे चाळीस फायदे. ते तुम्ही फळं, भाज्या, ड्रिंक्स आणि सूप खाऊन देखील मिळवू शकता. तर हिवाळ्यात हेल्दी राहा आणि थंडीचा आनंद घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.